संजय राऊत म्हणजे महाविकास आघाडीचा सोंगाड्या, प्राध्यापक डॉक्टर ज्योती वाघमारे शिवसेना प्रवक्त्या. सिल्वर ओकच्या तुणतुण्यावर मान डोलावणे एवढेच त्यांना जमते. फ्लॉप ठरलेल्या तमाशात लोकांचं आकर्षण टिकून राहावे यासाठी सवंग विधान करणे एवढंच त्यांना उद्योग. सिल्वर ओकच्या काकांना जे जमलं नाही ते करून दाखवले आणि मराठा समाजाला न्याय दिला. यामुळे राऊतांचा जळफळाट करत आहे अशी टीका शिवसेना शिंदे गटचे प्रवक्त्या डॉक्टर ज्योती वाघमारे यांनी केली आहे.
संजय राऊत मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेंना सोंग म्हणताय, पण महाविकास आघाडीच्या तमाशातला सगळ्यात मोठा सोंगाड्या म्हणजे संजय राऊत. सिल्वर ओकच्या तुणतुण्याच्या तालावरती नाचणं आणि मान डोलावणं एवढंच काय ते डाऊटांना जमतं. एखादा बंद पडत चाललेल्या तमाशामध्ये लोकांचं आकर्षण टिकून राहावं यासाठी वेडेवाकडे हातवारे, चित्रविचित्र हावभाव आणि द्वयर्थी विनोद करणारा एखादा सोंगाड्या असावा, तीच काय ती गत डाऊटांची झालेली आहे. रोज उठायचं, काहीतरी सवंग विधानं करायची आणि चर्चेत राहायचं एवढंच त्यांना जमतं. आज तर बाळासाहेब आंबेडकरांनी सुद्धा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना हिरो म्हटलंय. मराठा समाजाच्या अनेक वर्ष खितपत पडलेल्या प्रश्नांना न्याय देण्याची भूमिका ही एकनाथजी शिंदे साहेबांनी घेतलेली आहे आणि त्यामुळे संपूर्ण समाज हा मुख्यमंत्र्यांच्या पाठीशी ताकदीनं उभा आहे. परंतु मराठा समाजाच्या जीवावर सत्तेची पोळी भाजून घेणाऱ्या सिल्वर ओकच्या काकांना इतकी वर्ष सत्तेत राहून जे जमलं नाही ते मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी करून दाखवलं. याच्यामुळं डाऊटांचा जळफळाट होत असावा. एवढाच जळफळाट होत असेल तर डाऊट बरना लगाव जलन भगावो, पण महाराष्ट्र इथून पुढं एकनाथजी शिंदे साहेबांना साथ देणार आहे.